बाबा सांगतात काम क्रोध बकरा मारा. कोणता बकरा मारा? काम क्रोध बकरा मारा, पूजा रुक्मिणीचा वरा. आपण आपला पोराला सुखी व्हावं म्हणून बोकड्याचा नवस करतो, अजिबात नाही. दुसऱ्याचा जीव घेऊन जर तुमचा मुलगा सुखी व्हावा अशी जर धारणा तुमची असेल तर हे शक्यच नाहीये. एक कसाई एका बकऱ्याला कापत होता आणि त्या बकऱ्याला कापत असताना जे गिऱ्हाईक होतं त्या गिऱ्हाईकड पाहून ते बकरं हसत होतं. ते गिऱ्हाईक त्या बकऱ्याला सांगू लागलं, ए अबे 2 मिनिटात तो कसा आहे तुला कापणार आहे तरी तू हसतो. काय म्हणलं? ते गिऱ्हाईक त्या बकऱ्याला बोलत होतं, ए अबे 2 मिनिटात तुझा मालक तुला कापणार आहे बे आणि तरी तू माझ्याकडे पाहून हसतो. त्यावेळेस हसता हसता ते बकरू त्या गिऱ्हाईकाला सांगत होतं, ए गिऱ्हाईक ऐक ना, अरे मी जीवनभर फक्त घासच खाल्लेला आहे. काय घास खाल्लेला आहे जीवनभर? मी काय खाल्ला? फक्त घास खाल्ला, तर माझं मरण एवढं वाईट आहे. मला हसू येतंय की तू मला खाणार आहे. तुझ्या मरणाची मी सांगू शकत नाही काय दुर्दशा होईल म्हणून. मांसाहार करणं, जो प्राणी जिभेनं पाणी पितोय त्यानं मांसाहार केला पाहिजे. आता तुम्ही तोंडानं पाणी पिता का जिभेनं पिता? घरी जाऊन प्यान मला सांगा. माणसाने माणसाची जागा सोडली, जनावरांना सोडली नाही. तुमच्याकडे गाई असेल, बैल असेल, kirtan संपल्यानंतर, कथा संपल्यानंतर तुम्ही चारा पाणी करण्यासाठी जर शेतात गेले ना, तर जाताना थोडं कोंबडीचं मांस घ्या आणि त्या बैलाच्या दावणीला टाका. बैल मरल पण मांसाहार खाणार नाही, कारण बैलाला माहिती आहे माझं खाद्य चारा आहे. माझं खाद्य काय? चारा आहे. माझं खाद्य ऊस आहे, माझं खाद्य वाढ आहे, माझं खाद्य घास आहे. बैल उपाशी नाही मरल बैल, पण बैल मांसाहार करणार नाही. हे 4 पायाच्या बैलांना कळलं. कोणाला कळलं? तरी 2 पायाच्या कळत नाही. काय निष्ठुर बैल असतील महाराजे. एक तरी बरं आहे माणसं माणसाला खात नाही, नाही तर किती मोठा अवघड झाला असतं. 65 वर्षाचा म्हातारा 200 रुपये किलो, 45चा माणूस 300 रुपये किलो, 30 वर्षाचा माणूस 700 रुपये किलो, आणि एखादा ताजा तवाना बाबा असला की 1100 रुपये किलो. बरं आहे ना महाराज, माणसं माणसाला खात नाही. हे बघा, नुसतं कोरोनाच्या काळामध्ये अफवा पसरली होती. काय पसरली? नुसती अफवा की मांसाहार केलं की तुम्ही मरणार. रस्त्यावर नुसत्या कोंबड्याच दिसत होत्या, नुसत्या कोंबड्या आणि बकरेच होते रस्त्यावर, अंडे कोंबड्या, नुसतं रस्त्यावर कोंबड्याच कोंबड्या. लोकांना कळलं खाल्लं की मरणार, खाल्लं की मरणार, खाल्लं की मरणार. आणि बरोबर एक महिन्यानंतर परत डॉक्टर लोकांनी सांगितलं मांसाहार खा. हे बघा, तुम्ही कोंबड्या खाल्ल्या तरी मरणारच आहे, तुम्ही अंडे खाल्ले तरी मरणारच आहे, आणि तुम्ही जेवण केलं तरी तुम्ही मरणारच आहे. असा या जगातला एखाद्या डॉक्टरांनी हात वर करून सांगावा की मांसाहार केल्यानंतर हे पेशंट मरणार नाही महाराज, जीवनभर मी त्या डॉक्टरची सेवा करेल. अरे जो डॉक्टर सांगतो मांसाहार खा तुम्ही मरणार नाही, तो डॉक्टर मरतो ना, आणि तुमचं काय घेऊन बसले? मग तुम्हाला चांगलं खाऊन मरणाचे आणि वाईट खाऊन मरणाचे, मग होईल तोपर्यंत चांगलंच खा ना. चांगलं खाणारेच लोक आज सुद्धा पदावर आहे, कोंबड्या खाणारे वाळू उपसायला आहे. कुठे आहे? मला सांगा तुम्ही, एखादा तूप खाणारा मनुष्य, एखादा ब्राह्मण समाजाचा मनुष्य, त्यानं कधी वाळूचा धंदा करताना पाहिलं का हो तुम्ही? अन्न बघितलं एखादा वाळू उपसताना? तुम्ही जसं अन्न खासाल तशी तुमची काय होईल? बुद्धी होईल. म्हणून आपलं अन्न सात्विक आहे. बघा ना तुम्ही मारवाडी लोक ते का मांसाहार करतात का? तरी त्यांच्या तब्येत गबूच्या गबू आहे महाराज. तब्येत होण्यासाठी <laughs> मांसाहार खावा लागतो अशी जर तुमची धारणा असेल तर चुकीची. काही लोक म्हणतील महाराज आम्ही जर बोकडे खाल्लेच नाही, कोंबड्या खाल्ल्या नाही, किती वाढतील? तू ताण नको घेऊ त्याचा, तू त्याचा ताण घेऊ नको. मुंगीच्या पायामध्ये बांधलेलं घुंगरू, आता मुंगी किती, तिचा पाय किती छोटा आणि त्याच्यात बांधलेलं घुंगरू किती छोटं आणि त्याचा आवाज किती छोटा, आणि ते सुद्धा देवाला ऐकू येतं. चिट्टी के पैरो में, चिट्टी म्हणजे मुंगी, वो भी भगवान सुनताय घुंगरू. मग आता मुंगीच्या पायात बांधलेल्या घुंगराचा आवाज जर त्याला येतो तर तुम्ही नव्या कांद्याच्या बियामध्ये जुनं कांद्याचं बिन <laughs> घालवलेलं त्याला दिसणार नाही का? दिसणारच आहे ना महाराज. तुम्ही कापसात पाणी टाकलेलं त्याला कळणार नाही? कळणारच आहे ना महाराज त्याला. म्हणून कोणतंही कार्य करा पण ते विधिवत करा, विधिविना करू नका. आणि विधिविना करायला गेले तर करायला जासाल लेखन होईल, करायला जासाल पुण्य आणि पदरात पडल पाप. म्हणून या प्राचीन बहिराजाने अनेक यज्ञ केले. नारदजी ज्यावेळेस भेटले त्यावेळेस नारदाने सांगितलं, ए प्राचीन बहिराजा, मी अनेक राजे बघितले पण तुझ्यासारखा पापी व्यक्ती मी या जगात बघितलेला नाहीये. चतुर्थ स्कंधाच्या अगोदर शेवटामध्ये पुरंजनाचं उपाख्यान आलेलं आहे. चतुर्थ स्कंद समाप्त झाल्यानंतर विदुर मैत्रेय संवाद समाप्त होतोय. पंचम स्कंदामध्ये आपल्याला प्रियव्रत राजाचं चरित्र बघायचं. आपण उत्तानपाद, आकुती, देहुती, प्रसूती या तीन कन्या आहे. प्रियव्रत आणि उत्तानपाद राजा हे दोन मुलं आहे. तर उत्तानपाद राजाचा वंश आपण पाहिला. आता आपल्याला प्रियव्रत राजाचं चरित्र श्रवण करायचं आहे. पण तत्पूर्वी 2 मिनिटं सर्वांनी हाताने टाळी आणि मुखाने देवाचं भजन करायचं. ऐका.